आज शहादा नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये अतिशय धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे शहादा शहरातील आणि परिसरातील नागरिकांच्या अतिशय महत्वाचा डिपार्टमेंट असलेल्या जन्म मृत्यू विभागामध्ये काही अज्ञात इसमांनी बेकायदेशीरित्या प्रवा प्रवेश करून जन्म मृत्यूचे अतिशय महत्वाचे दस्ताऐवज गाळ केलेल्याची प्राथमिक माहिती मला मिळाली प्रत्यक्ष इथं आल्यानंतर एकंदरीत असं दिसलेलं आहे की ह्या जन्म मृत्यू विभागामध्ये जिथं शहरवासियांचे किंवा परिसरातील लोकांचे जन्माच्या मृत्यूच्या दाखल्यांची नोंद असते तिथूनच सगळ्यांचे दाखले इश्यू होतात या अतिशय महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये बेकायदेशीरित्या लोकांनी दुसरून तिथले सगळे दस्तऐवज दुसरीकडे शिफ्ट केले कोणाला विचारून केले कुठली प्रशासकीय ऑर्डर केली त्याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पुंजारी साहेब यांना देखील कल्पना नाही मला कळाल्यानंतर मी संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना विचारलं त्या अधिकाऱ्यांना देखील कुठल्याही प्रकारची जाणीव या गोष्टीची नाही आणि म्हणून मी प्रत्यक्ष सिओ साहेबांना सांगितलेलं आहे की नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये जर बेकायदेशीर लोक येऊन अतिशय महत्वाचे दस्ताऐज जर असे गहाळ करत असतील तर ही अतिशय गंभीर भाव आहे आणि उद्या सकाळी पहिल्या प्रवाहामध्ये या गोष्टीची मोठ्या स्तरावर चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही सिओमच्या माध्यमातून करणार आहोत याच्यामध्ये प्रशासनातील अधिकारी जर कोणी याच्यामध्ये सहभागी असतील यांनी देखील बेकायदेशीर काम केलेलं आहे अशा या सर्व बेकायदेशीर गुरु करणाऱ्या लोकांवर गंभीर स्वरूपाने गुन्हा दाखल झाले पाहिजे अशा प्रकारची मागणी नवीन आदमी पाटील साहेब यांच्याकडे देखील कोंडी स्वरूपामध्ये केलेली आहे अधिकृत कंप्ले आम्ही उद्या सकाळी पोलीस स्टेशनमध्ये देणार आहोत की शहरा शहराच्या लोकांसाठी अतिशय गंभीर आणि अतिशय मोठा गुन्हा आहे आणि अशा प्रकारचे गुन्हे प्रशासकीय इमारतीमध्ये जर होणार असतील आणि याच्यावर प्रशासनातले अधिकारी किंवा इतर जर ऍक्शन होणार नसतील तर शहादा शहरवासियांसाठी अतिशय गंभीर बाब आहे याची दखल मोठ्या स्तरावर घेतली जाईल मंत्रिमंडळापर्यंत आम्ही हा विषय नेणार आहोत जन्म मृत्यू सारखे अतिशय सेन्सिटिव्ह डॉक्युमेंट एक शब्द जरी इकडे तिकडे झाला तरी देखील नागरिकांना किती हैराण व्हावं लागतं असा संपूर्ण डेटा अख्खाच्या अख्खा दप्तर हे दुसरीकडे ठेवण्यात आलं ते कुठं ठेवलं काय ठेवलं त्याच्या किती डॉक्युमेंट गायब झालेले आहेत या बाबतीमध्ये कुठलीही माहिती प्रशासनातील अधिकाऱ्यांना नाही आणि विशेष बाब म्हणजे हे सर्व दिवसाढव्या झालेला आहे आणि अनेक अधिकारी इथं असताना त्यांच्या समोर एवढ्या गोष्टी होत असताना अधिकाऱ्यांनी देखील काही केलं नाही ही अतिशय गंभीर बाब सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे आणि म्हणून सकाळी आम्ही याच्या बाबतीमध्ये गुन्हे दाखल करणार आहोत आत्ताच उच्चस्तरीय मागणी आम्ही या बाबतीमध्ये केलेली आहे सीओ साहेब आणि संबंधित अधिकारी देखील आता इथे येतात त्यांच्या देखील आपण सगळ्यांनी माहिती जाणून घ्यावी आणि या बाबतीची गांभीर्याने आपण सर्वांनी नोंद करून घ्यावी ही सांगण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना इथं बोलवलं होतं आपण सगळे आलो आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद